नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. नऊ डिसेंबरला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यावेळेसपासून या प्रकरणात अधूनमधून कळंबचं नाव चर्चेत असतं. त्याला कारण पण आहे. संतोष देशमुख यांना बेदम मारहाण करून बेशुद्ध अवस्थेत त्यांना कळंबला एका महिलेच्या घ घरात टा आणून टाकून संतोष देशमुख हे कसे वाईट प्रवृत्तीचे आहे हे दाखवण्याचा आरोपींचा प्रयत्न होता असं सांगितलं जात होतं. तर जे आरोपी आहेत तेही अधूनमधून कळंबच्या संपर्कात होते आणि संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केल्यानंतर पळून जाण्यासाठी यांनी वाशी कळंब मार्गे केस गाठण्याचा त्यांचा प्रयत्न होता हे स्पष्ट झालं आहे. आणि आता या प्रकरणात जे काही चर्चिलं जात होतं नाव किंवा एक महिला कोण आहे अशा एका बीड जिल्ह्यातीलच आडसच्या मूळ रहिवासी असणारा असणाऱ्या मनीषा कारभारी बिडवे ह्या महिलेचा साधारण वीस ते बावीस मार्चच्या दरम्यान तिची हत्या द्वारकानगरी या कळंब शहरातील प्रतिष्ठित लोकांच्या सोसायटीत झाल्याचं सत्तावीस मार्चला उघडकीस आलं आहे. कारण ती ज्या याच्यात राहत होती त्यातून दु दुर्गंधी येत असल्याचं आसपासच्या शेजाऱ्यांना जा जाणवू लागलं आणि मग त्यांनी पोलिसांना कल्पना दिली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन मनीषा बिडवे ज्या ह्याच्यात राहत होत्या राहत होती त्यात पाहिलं तर घराला बाहेरून कुलूप होतं. पोलिसांनी दरवाजा तोडला, आत मनीषा बिडवेचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत त्यांना मिळाला आणि मग पोलिसां पोलिसांनी यासंबंधी गुन्हा नोंद केला आहे की मनीषा कारभारी बिडवे चार पाच नावानं वावरत होती. तिचा तसा द्वारकानगरीतील लोकांशी जास्त संपर्क नव्हता, मात्र बा बाहेर अनेकांशी तिचा संपर्क होता. तिच्या घरी रात्री अपरात्री कोणी ना कोणी येत जात होतं असं द्वारकानगरीतील रहिवासी सांगतात. आणि मग ह्या मनीषा बिडवेचा खून का झाला असावा याचे तर्कवितर्क लावत असताना काहींनी मग संतोष देशमुख हत्येच्या संदर्भात हीच महिला होती असंही सा सांगायला सुरुवात केली, तर काहींच्या मते तिची सावकार ती सावकारकी करायची आणि त्यातून हे घडलं असावं असंही म्हणणं आहे. मात्र जसं पोलीस या प्रकरणाच्या तिथल्या त्या द्वारकानगरीतल्या तिच्या घरातील एकूण परिस्थिती तिथं मिळा मिळालेल्या याच्यावरून मनीषा कारभारी बिडवे हिचा खून तिच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करणाऱ्या रामेश्वर भोसले या टाकळी येथील इस्मानं केला असावा इथपर्यंत आल्याचं कळतंय. मात्र अद्याप ही रामेश्वर भोसले पोलिसांना सापडलेला नाही. तो ज्यावेळेस सापडेल त्यावेळेस मनीषा बिडवेचं बिडवेची हत्या का, कशी झाली, का केली याचा उलगडा होईल. आणि मग जसं समाजसेविका अंजली दमानिया म्हणतात तसं खरंच ह्या महिलेचं प्यादं म्हणून संतोष देशमुख प्रकरणात वापर होणार होता की काय हेही स्पष्ट होईल. या प्रकरणाचा पोलिसानं पोलिसांनी गांभीर्य घेऊन घेऊन सखोल चौ तपास करावा. ती खरंच सावकारकी करत होती का वेगळी काही कामं करत होती, ती बीडमधल्या टोळ्यांबरोबर नेमक्या कोणत्या टोळीशी तिचा संबंध होता हे पुढं आणावं. आणि मग कळंबचं नाव खऱ्या अर्थानं का म्हणून या संतोष देशमुख प्रकरणात चर्चेला जात आहे हेही स्पष्ट करून टाकावं. कळंब येथील टोणगे कुटुंब सर्व शहराला परिचित आहे, तालुक्याला परिचित आहे. सतीश टोणगे हे पत्रकारितेत, विजय टोणगे हे व्यवसायात, अब दिलीप टोणगे हे व्यवसायात, तर विजय टोणगे परवाच न्यायालय न्यायालयातील आपली सेवा बजावून निव सेवानिवृत्त झाले आहेत. ह्या तिघ तिघ बंधू एकूण सर्व समाजाला परिचित आहेत. तर परवा गुढीपाडव्या दिवशी या टोणगे कुटुंबियांनी त्यांच्या विजय ग्रुप ऑफ याच्या याचे प्रमुख असलेल्या दिलीप टोणगे यांनी अनोखी अशी गुढी उभारली. पुस्तके, लेखनाचं साहित्य या याची त्यांनी गुढी उभारून त्यावर भगवी पताका लावली. त्यांची ही गुढी तशी म्हणून चर्चेत आली आहे. तसं ते द आपण दरवर्षी अशीच गुढी उभा करतो असं त्यांचं म्हणणं आहे. त्यां ते हे जे अनोखं करतात आणि लोकांना यातून प्रेरणा देतात त्याबद्दल टोणगे कु कुटुंबाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आपण आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.